नमस्कार, आपण उभा आहेत कुसळंब वांजरा फाटा रस्त्यावर. सकाळी या ठिकाणी अपघात झालेला आहे. आपण तिथं बघू शकताय, हा रस्ता आहे कुसळंब आणि वांजरा फाटा. या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. त्या ठिकाणी सकाळी महिलेचा गाडीवरून येताना दोघेजण फॅमिली करमाळावरून आले होते तागडगाव, तर त्या ठिकाणून ती फॅमिली दर्शनासाठी आली होती, परंतु वापस येताना दर्शन करून येताना त्या ठिकाणी खड्ड्यात त्यांची गाडी आदळली आणि महिला पाठीमागे पडली. त्या पडल्याच्या नंतर त्या त्या डोक्याला मार लागला आणि त्यांना दवाखान्यात घेऊन गेले, परंतु तिथपर्यंत जाईपर्यंत त्यांचा मृत्यू झालेला होता. ही घटना का घडली याच्या मागचं मोठं कारण आहे. मी तत्पूर्वी तुम्हाला एक वर्ष पाठीमागे घेऊन जातो. वर्षापूर्वी या रस्त्याचं काम चालू झालं. या रस्त्याचं काम चालू असताना आम्ही सांगितलं होतं की हा रस्ता बोगस होत आहे, व्यवस्थित काम होत नाहीये, परंतु आम्हालाही त्या ठिकाणी मोजलं नाही. संबंधित गुत्तेदारांनी आणि अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी महत्त्व दिलं नाही. रस्ता पूर्ण झाला आणि पूर्ण होत असताना तिसऱ्याच महिन्यामध्ये रस्त्याला पुन्हा खड्डे पडले. याचा अर्थ हे निव्वळ काम बोगस झालेलं होतं. आम्ही सांगत असतानाही अधिकाऱ्यांनी लक्ष दिलं नाही, गुत्तेदारांनी त्याकडे लक्ष दिलं नाही. या रस्त्यावर एका वर्षामध्ये जवळपास 6 वेळेस खड्ड्याचं बुजलेले आहेत. खड्डे पडले, बुजले, खड्डे पडले, बुडले, असं 6 वेळेस झालं. याचा अर्थ रस्ता पूर्ण बोगस झाला होता. मग तरीही अधिकाऱ्यांनी का दखल घेतली नाही? क्वालिटी कंट्रोल काय करत होतं? असे प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलेले आहेत. याचा अर्थ अधिकाऱ्यांना आणि गुत्तेदारांना कुणाचा तरी वरदहस्त आहे का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. आणि असं जर चालू राहिलं तर आज झालेला मृत्यू अशी भविष्यात अनेक मृत्यू घडू शकतात. मग ह्याला जबाबदार कोण आहे? याची काळजी कोण करणार आहे? कुणी दखल घेणार आहे का? असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. आता संबंधित अधिकाऱ्यांनी या रस्त्याची तात्काळ दखल घेऊन संबंधित जो गुत्तेदार होता त्याला ह्या रस्ता पुन्हा एकदा करायला सांगावा, आदेश द्यावा. अन्यथा या ठिकाणी अनेक पक्षांनी सुद्धा आम्हाला संपर्क केला. आम्ही या रस्त्या संदर्भात तीव्र आंदोलन करू. तसेच ॲडव्होकेट नरसिंग जाधव यांनी सुद्धा या रस्त्याची मागणी केलेली होती, या रस्त्यासाठी चर्चा केलेली होती. त्यांनी सुद्धा मी सांगितलं की या थोडी रस्त्याची माहिती द्या. काही जणांच्या आम्हाला तक्रारी आमच्यापर्यंत आल्या तर हायकोर्टात सुद्धा याची याचिका दाखल करून याला कोर्टात या गुत्तेदाराला खेचण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असंही सांगितलेलं आहे. तिथपर्यंत जाण्यापर्यंत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी जर तात्काळ दखल घेतली, संबंधित गुत्तेदाराला या ठिकाणी हा रस्ता पुन्हा एकदा करायला सांगितला तर पुढील अपघात टाळतील असं या ठिकाणी सांगावंसं वाटतं. संबंधित अधिकारी आजचा हा अपघात झालेला आहे, त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, ह्याची गंभीर्याने दखल घेऊन संबंधित गुत्तेदाराला हा रस्ता पुन्हा एकदा करायला सांगतील अशी अपेक्षा आहे. जर नाही झालं तर पुढचे परिणाम वेगळे होतील, याचीही संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी. धन्यवाद.